shreeswamisamarth. बाळा, आज स्वामींच्या रूपात स्वामींनीच मला पाठवलं आहे. स्वामीच तुझ्यासोबत बोलतायत. कित्येक दिवस तू नको नको त्या विचारांनी तुझ्या मनात घर केलंय. ते विचार आज कायमचे बंद होतील आणि सुंदर दिवसाची सुरुवात मात्र नक्की होईल. स्वामी समर्थांचा हा संदेश तुला कायमस्वरूपी लक्षात ठेवायचा आहे आणि तसंच वागायचंय. आपल्याबद्दल लोक काय बोलतील याचा विचार न करता आपण आपल्यावरती किती प्रेम करू शकतो याचा विचार नक्की कर. जे घडलं आणि जे घडून गेलं त्यात विचार न करता भविष्यकाळाचा विचार मात्र तू नक्की कर. स्वामी म्हणतात, ज्या गोष्टीची तू आतुरता ठेवली आहेस ती तुला नक्कीच भेटेल. त्यावरती तू पूर्ण लक्ष केलास तर ती मनातील तुझ्या गोष्ट नक्कीच तुला भेटून जाईल. फक्त त्यासाठी बाकीच्यांचा विचार न करता तू तुझाच विचार करून त्या गोष्टीसाठी पूर्णत्व दे. माझ्या प्रिय भक्ता, जर तू माझ्याजवळ आलास आणि कुठलं संकट सांगलंस तर ते मी त्याचं निवारण मात्र नक्की करेन. माझ्या पायाशी, माझ्या दाराशी तू आलास तर मी तुला कसं एकटं टाकीन? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्या ध्येयाची, ज्या कार्याची तू वाट पाहतो आहेस आणि माझ्याजवळ जे तू शब्द टाकले आहेस त्याचं पूर्णत्व देण्याचं काम हे माझं आहे आणि त्या कामासाठीच मी लागलो आहे. फक्त तू त्या गोष्टीवर ठाम राहा म्हणजे झालं. येणारे दिवस तसेच नसतात आणि गेलेले दिवस आठवण्यात काही मजा नाही. सर्वांच्या दु-, सुखात दुःखात मी सहभागी आहे. फक्त माझं नाम तेवढं कमेंटमध्ये shreeswamisamarth लिहायला विसरू नकोस. प्रत्येक गोष्टीत आणि प्रत्येक विषयात मी तुझी मात्र साथ कधीच सोडणार नाही. फक्त मनापासून भक्ती करावी लागेल आणि मनापासून जे ठरवलंस ते करावं लागेल. शून्यातून विश्व निर्माण करायला सुद्धा ताकद लागते आणि ते विश्व टिकायला सुद्धा ताकद लागते. कोणाला कधीही फसू नकोस आणि कोणाकडून कधी उसणं घेऊ नकोस. जेव्हा जेव्हा तू कठीण निर्णय घेतोस, फक्त माझी छायाकृती तुझ्या डोळ्यासमोर असू दे. जा माझ्या मंदिरात जा, माझ्या पायाशी मस्तक ठेव आणि एकदा मनापासून shreeswamisamarth मला हाक मार. मी ताबडतोब तिथे येईन आणि तुला प्रचिती मात्र नक्की देईन, कारण मी माझ्या भक्तांना कधीच एकटा सोडत नाही.
जे जे भक्त मनापासून माझी सेवा करतात, मनापासून माझी आराधना करतात, त्यांना मी कधीच एकटा टाकत नाही. आणि त्याच भक्तांपैकी तू एक भक्त आहेस. पण खचून जाऊ नकोस, धीर सोडू नकोस, कारण हे कलियुग मात्र असंच आहे. तुझा देव तुझ्या भक्तीत कायम सदैव तत्पर आहे. तुझ्या भक्तीत माझा आनंद आणि माझ्या आनंदात मात्र सुख पाहण्याची जबाबदारी ही तुझी आहे. सुख नक्कीच येईल, फक्त धीर धरावा लागेल. जर तू धीर खचलास तर मात्र मला काही सांगू नकोस. शेवटपर्यंत धीर धरणं, देवावर विश्वास ठेवणं हे तुझं काम आणि त्या विश्वासाला तडा न देणं हे माझं काम. चाळीस तासामध्ये तुला मात्र नक्की प्रचिती येईल की स्वामी हे तुझ्या सोबत आहेत. स्वामी कधीही कोणाला दुरावा देत नाहीत, कारण स्वामींसाठी सर्व सारखे आहेत. स्वामी समर्थ नामातच माझं सुख आहे आणि श्री स्वामी समर्थ म्हटला की जो आनंद आणि जी भावना तुमची मायापर्यंत पोचते ती अशून्य गणित आहे. त्यामुळे स्वामी समर्थ तुझा कधीच हात सोडणार नाहीत. फक्त सदैव सकारात्मक आणि चांगल्या भावाने वागत जा. कधी कोणाशी खोटं बोलू नकोस आणि कोणाला मात्र भावनिक गोष्टी, आर्थिक गोष्टीत फसवू नकोस. कारण जे कर्म फिरून येऊ शकतं तेच कर्म. जर आज जर तू कोणाचं वाईट केलंस तर उद्या तुझं व्हायला वेळ लागणार नाही, आणि आज जर कोणाचं चांगलं केलंस तर उद्या तुझं चांगलं व्हायला वेळ लागणार नाही. थोडा वेळ लागेल चांगलं व्हायला, पण नक्कीच चांगलं होऊ शकतो असं स्वामींची खात्री मात्र नक्की देतो तुला. त्या संकटात कोणीच समोर येत नाही आणि कोणीच जात नाही, त्या संकटातून तू जातोयस ह्यापेक्षा धैर्यवान माणूस कोण? जी संकट बाकीच्यांना आली ते पळून गेले आणि ज्या संकटात तुला मात करायची आहे ती मात्र नक्की कर. कुठचीही कार्य असू दे, कोण सोबत नसेल तर हा स्वामी सदैव तुझ्या सोबत आहे असं समजून जा. पुढील येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुला आनंदाची बातमी मात्र नक्की भेटेल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस.